अंकिता, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला?
संत ज्ञानेश्वर.
बरोबर. आणि दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला?
संत रामदास.
संत रामदास. ओके. तेजस्वी, रामायण हा ग्रंथ कोणी लिहिला?
वाल्मिकी.
ओके. आणि गीताई हे पुस्तक कोणी लिहिले?
विनोबा भावे.
ओके, बरोबर. कीर्ती, ययाती हे पुस्तक कोणी लिहिले?
विष्णू सखाराम खांडेकर.
ओके. बटाट्याची चाळ हे पुस्तक कोणी लिहिले?
पु. ल. देशपांडे.
बरोबर. आणि फकीरा हे पुस्तक कोणी लिहिले?
अण्णाभाऊ साठे.
छान. कीर्ती, श्रीमान योगी हे पुस्तक कोणी लिहिले?
रणजित देसाई.
छान. गाथा कोणी लिहिली?
संत तुकाराम.
आणि कऱ्हेचे पाणी हे पुस्तक कोणी लिहिले?
र. के. अत्रे.
छान. हां, आदिती, महाभारत हा ग्रंथ कोणी लिहिला?
व्यासमुनी.
छान. श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले?
साने गुरुजी.
आणि गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले?
महात्मा फुले.
छान. दिव्या, गीता रहस्य हे पुस्तक कोणी लिहिले?
लोकमान्य टिळक.
मृत्युंजय हे पुस्तक कोणी लिहिले?
शिवाजी सावंत.
बुद्ध अँड his धम्म हे पुस्तक कोणी लिहिले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
छान, शाबास.